नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. आज आपण भोकरदन तहसील कार्यालयासमोर एक उपोषण चालू आहे आणि ह्या उपोषणाच्या स्थळी आपण आज आलेलो आहे आणि या ठिकाणी डॉक्टर साबळे या ठिकाणी आपल्यासोबत आहेत. आपण प्रत्यक्षात त्यांची प्रति प्रतिक्रिया घेणार आहे की नेमकं हे उपोषण कशासाठी आणि कोणत्या मुद्द्यावर आहे. अ, सर नमस्कार.
मी नमस्कार.
अ, नेमकं हे उपोषणाला आपण आज भेट दिलेली आहे, तर नेमकं कारण काय तुमचं भेट देण्याचं?
भेटीचं कारण म्हणजे माझ्या गावचे तरुण सरपंच नारायण पाटील साबळे हे उपोषणाला बसले. त्यांचा अतिशय आपल्या सर्वसामान्य जनतेचा एक जे लोक व्यसनाधीन झालेले आहेत आणि काही तरुण जे व्यसन करतात आणि अवैधरित्या ज्या पद्धतीनं दारू गावाखेड्यात मिळते ती मिळायला नाही पाहिजेत आणि व्यसन त्यांना लागायला नको या विषयासाठी ते उपोषणासाठी बसलेले आहेत. त्यामुळं मी एक डॉक्टर म्हणून मी या उपोषणाला पाठिंबा देत आहे.
नेमकं ही जी दारू पिण्यापासून नेमका त्रास काय होतो लोकांना?
त्रास असा होतो, जास्तीचं व्यसन जर केलं तर लिव्हर खराब होतं, माणसाचे किडनीचे आजार होतात, लिव्हरचे आजार होतात आणि माणूस मृत्यू पाहू शकतो.
आत्ताच आपल्याला डॉक्टर साहेबांनी एक प्रतिक्रिया दिलेली आहे आणि ही दारू बंद करण्यासाठी आता आपल्यासोबत अ, उपोषण करते स्वतः आहेत आणि यांची आपण आज प्रतिक्रिया घेणार. नेमकं आता डॉक्टर साहेबांच्या म्हणण्याप्रमाणे हे उपोषण कसं चालतंय आणि या उपोषणाकडे लोक कसे पाहणार आहेत हे आपण बघणार आहे त्यांच्याकडे. अ, सर, आपलं नाव?
मी नारायण हिम्मतराव साबळे, राहणार बरंजळा साबळे, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
हे दारू बंद करायचं नेमकं तुम्हाला कसं का सुचलं?
पहिलं विशेष एक गोष्ट लक्षात घ्या, माझा विषय हा दारू बंद करा हा नाही आहे. माझा विषय आहे की जे अनलिगल दारू या ठिकाणी विकल्या जाते ती अनलिगल दारू या ठिकाणी विकू नये, हा विषय माझा आहे. पहिला मुद्दा असा आहे की जे लायसन धारक दुकान या ठिकाणी आहे हे आपण बंद करू शकत नाही. आता या लायसन धारक दुकानं कोण बंद करू शकतं, तर ज्या ग्रामपंचायतीमध्ये जे लायसन धारक आहे ते ग्रामपंचायत त्या ठिकाणी त्याचा ठराव घेऊन कलेक्टरकडे देऊन सनी कलेक्टर त्या ठिकाणी त्याची निवडणुका लावतात आणि सात दिवसाच्या आतमध्ये ते त्या ठिकाणी कलेक्टर गुप्त मतदान त्या ठिकाणी होतं आणि चार वाजताच त्या मतदानाचा निकाल लागतो आणि निकाल जर का त्या ठिकाणी दारूबंदीकडं लागला तर त्या ठिकाणी नक्कीच त्या ठिकाणी ते लायसन बाद होतं, त्याचं लायसन कॅन्सल केलं जातं. परंतु या ठिकाणी मी त्यांच्याही विरोधात नाही आहे. माझं म्हणणं आहे की जे लायसन धारकाला ज्या पद्धतीनं शासनानं नियम घालून दिले आहे की या पद्धतीनं तुम्ही दारू विका, परंतु शासनानं त्या ठिकाणी ज्यांच्याकडे लायसन आहे अशाच व्यक्तीला त्या लायसन धारकाकडून त्या ठिकाणी दारू मिळाली पाहिजे. परंतु तसं या ठिकाणी होत नाही, कारण अठरा वर्षाच्या खालील मुलाला सुद्धा त्या ठिकाणी बिगर लायसनची दारू दिल्या जाते. त्या ठिकाणी अनेक तरुण माझे बिमार झालेले आहे. मी त्यांना आजही माझ्या गावचा एक मुलगा हॉस्पिटलमध्ये आहे की त्याचं या ठिकाणी लिव्हरवर सूज आहे, किडनी खराब झालेली आहे, अशा पद्धतीनं त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून या ठिकाणी या भोकरदन जाफराबाद तालुक्यामध्ये मला असं वाटतं की शासनमान्य दारू या ठिकाणी मिळत नाही आहे, कारण शासनमान्य दारू त्या ठिकाणी तपासून येते आणि ती शरीरासाठी हानिकारक नसते. परंतु या ठिकाणी बनावट दारू या ठिकाणी खाली मिळते का काय अशी शंका या ठिकाणी मला यायला लागलेली आहे. आणि म्हणून ही बनावट दारूचे स्टॉक ज्या टेक या लायसन धारकाकडे जे स्टॉक आहे हे मिलीभगत आहे का काय, म्हणून यांचेही स्टॉक त्या ठिकाणी चेक करावेत. ज्या कंपनीनं त्या ठिकाणी दारू त्या ठिकाणी कंपनीची आलेली आहे त्या कंपनीचं त्या ठिकाणी टेस्ट त्या दारूच्या झाल्या पाहिजे. आणि म्हणून जर का त्या अवैधरित्या दारू या ठिकाणी बनवलेल्या असेल तर त्यांच्यावरही कारवाई झाली पाहिजे. आणि जे लायसन धारकाला जशा पद्धतीने दारू विकण्याचा अधिकार आहे त्या पद्धतीने त्यांनी विकली पाहिजे. गाव खेड्याकडे बॉक्स येता कामा नये, कारण यांना अनेक तरुण आमच्या गावाकडे व्यसनाधीन झालेले आहे. अनेक त्या ठिकाणी तरुणांचे लग्न झाले, तरुण त्या ठिकाणी आत्महत्या करून मरतोय. हे सगळं व्यसनामुळं त्या ठिकाणी आपल्या लाडक्या बहिणीचे लाडके संसार उद्ध्वस्त झालेले आहे. म्हणून या ठिकाणी मी उपोषणाला बसलेलो आहे.
आता काही ग्रामीण भागामध्ये जिल्हा परिषदच्या शाळेच्या बाजूला काही हाकेच्या अंतरावर सुद्धा दारू विकली जाते.
तर त्या ठिकाणी ज्या वेळेस दारूबंदीचा कायदा या शासनाने या ठिकाणी केला तर त्या ठिकाणी त्या कायद्यामध्ये त्यांनी नमूद केलेलं आहे, ज्या ठिकाणी धार्मिक स्थळ आहे, ज्या ठिकाणी मस्जिद आहे, मंदिर आहे, त्या ठिकाणी आपले कॉलेज आहे, नंतर अशा अनेक ज्या ज्या ठिकाणी शासकीय ऑफिस आहे अशाच ठिकाणी त्यांना किलोमीटर ठरवून दिलेलं आहे की इतक्या किलोमीटर तुम्हाला त्या ठिकाणी बसता येणार नाही. म्हणून तेही या ठिकाणी दुर्लक्ष होतं. यांनी या ठिकाणी तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये येऊन त्यांनी चौकशी केली पाहिजे. एखाद्या मस्जिदीबशी त्या ठिकाणी दारूचं लायसन आहे का, मंदिराबशी आहे का, असेल तर त्यांना उठवण्याची प्रक्रिया त्या ठिकाणी करायला पाहिजे.
आता आपण जे पोलीस प्रशासन म्हणतो यामध्ये दोन डिपार्टमेंट आहेत का, दारूबंदी अधिकारी आणि पोलीस स्टेशन, याच्यामध्ये दोन भाग आहेत का एकच भाग?
आता यामध्ये आपण ज्याच्या अंडरखाली हे देशी दारू विक्रेते आहेत आणि ज्यांचं आपण उत्पादक शुल्क ज्याला म्हणतो की ते हो ते ऑफिस यांना या ठिकाणी यांची देखभाल करतं, परंतु त्या ठिकाणी असं कडक बंदोबस्त, कडक कारवाई त्यांच्यावरती होत नाही. त्यांचं दप्तर आवक किती आली, जावक किती गेली यांचाही रेकॉर्ड त्या ठिकाणी वरच्यावरती लावून घेतात. माझं म्हणणं आहे की प्रत्येक दारू लायसन धारक दुकानानं असे नियम लावले पाहिजे की समजा माझ्याकडं दारू पिण्याचं लायसनच नाही आहे तर मला त्या ठिकाणी दारूच मिळू नये. मी लायसन काढलं तर त्या ठिकाणी मला ज्या शासनानं नियम घालून दिलेला आहे अशा पद्धतीने पद्धतीनं त्या ठिकाणी मला दारू मिळालं पाहिजे. परंतु असं होत नाही. खोकेचे खोके या ठिकाणी अनलिगल दारू गाव खेड्यामध्ये चाललेली आहे आणि म्हणून या दारूच्या विरोधामध्ये मी या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहे. आणि माझी अपेक्षा आहे की या ठिकाणी हे शासन माझ्या मागण्या या ठिकाणी नक्कीच पूर्णत्वाकडे नेतील. आणि जर का यांनी या माझ्या मागण्या जर पूर्व पूर्ण केल्या नाही तर मी हेच आंदोलन या ठिकाणी जिल्हा कलेक्टर ऑफिस समोर करणार आहे आणि हा विषय मी पूर्ण जालना जिल्ह्याचा नंतरला घेणार आहे. आणि जालना जिल्ह्याचाही त्या ठिकाणी माझ्या मागण्या मान्य केल्या नाही तर हा विषय मी पहिल्या नाही दुसऱ्या चॅनलवाल्याला सांगितलं की मी हा विषय घेऊन सनी मुंबईच्या आझाद मैदानावरती हे उपोषण नेणार आहे.
यामध्ये दारूबंदी अधिकारी आपल्या ऑफिस आहेत का आपल्या भोकरदनमध्ये?
आहे, पण त्यांचंही केव्हाही गेलं तर ते ऑफिस लागलेलं असतात. आणि मला तर खंत वाटते की या शासनाचं काम मला करावं लागतं. शासनाने ज्या ज्या अधिकारी या ने नेमलेले आहे, मग तालुका स्तरीय आहे, जिल्हास्तरीय आहे, परंतु हे शासन त्या ठिकाणी कर्मचारी काम करत नाही. त्या ठिकाणी यांचं काम मला या ठिकाणी करावं लागू राहिलं, हे खूप शोकांतिकाची गोष्ट आहे. म्हणून माझं या ठिकाणी म्हणणं आहे की तात्काळ माझ्या मागण्या मान्य झाल्या पाहिजे, अन्यथा मी त्या ठिकाणी उपोषण उठू शकत नाही. जोपर्यंत मला माझ्या गाव खेड्यातल्या आई बहिणींचा त्या ठिकाणी लेखी स्वरूपामध्ये मला पत्र येत नाही की आमच्या गावाची दारू बंद झालेली आहे, तोपर्यंत मी या ठिकाणी उठणार नाही.
मध्यंतरी आपल्या भोकरदन शहरामध्ये काही दिवसा म्हणजे एक वर्षापूर्वी म्हणा दारू बंद झाली होती, गुटखा पुड्या बंद झाल्या होत्या, परंतु मटकाचं बंद झाला होता, पत्ते बंद झाले होते, काही कालावधीसाठी बंद झाले, पण आता जोरदार जोर धरायला पुन्हा.
याला इथले कर्मचारी ज्या ज्या कर्मचाऱ्याला जे जे काम दिलेलं आहे, परंतु हे कर्मचारी त्याकडे दुर्लक्ष करून सनी त्यांच्या संग काही सेटलमेंट सुद्धा करू शकतात. आणि सेटलमेंट करून म्हणून ज्या वेळेस यांची सेटलमेंट झाल्यानंतर हे व्यवसाय या ठिकाणी चालतात असं मला वैयक्तिक वाटतं.
नवीन अधिकारी आल्यानंतरच होतो का असं?
नवीन अधिकारी आल्यानंतर त्या ठिकाणी कडक बंदोबस्त होतो. आम्हाला असं वाटतं की आता जालना जिल्ह्याला कडक अधिकारी आले आणि आम्हाला अपेक्षा आहे की असे कडक अधिकारी आल्यानंतर त्यांनी जोपर्यंत त्यांचा कारभार पदभार आहे आपल्या जालन्याला आले असेल, तालुक्याला आले असेल, जोपर्यंत ते इथं राहणार आहे तोपर्यंत ज्या वेळेस ते येतात, एंट्री मारतात आणि त्यांचे वाववाव या जिल्ह्यामध्ये होते. परंतु पुन्हा जे कामं या ठिकाणी चालू पुन्हा तसेच चालू होता, असे होता कामा नये.
आता मध्यंतरी नगर परिषदला मुख्य अधिकारी म्हणून आलेले आहेत तारडे, गजानन तारडे, त्यांनी धडक कारवाई केल्या.
आणि त्यांच्यावरती राजकीय काही लोकांनी दबाव आणला, तर असं जर होत असेल तर याच्यात काय म्हणू शकता आपण?
आता राजकीय नेते दबाव आणतात की नाही आणतात त्याच्या अ, विषय तर मला काही माहिती नाही, परंतु अ, अ, या ठिकाणी शासनानं अ, या लोकांना नेमलेलं आहे. तर या शासनाच्या नियम अ, ज्या लोकांवरती हे राजकीय लोक जर प्रेशर आणत असेल तर त्यांनी तुमच्या मीडियाचा पाठिंबा घेऊन सनी या जगाला सांगायला पाहिजे.
तुमचं मत समजा मीडियाचा त्यांनी पाठिंबा घेतला पाहिजे.
मीडियाचा पाठिंबा, माझ्यावरती जर कधी कोणी दबाव आणत असेल तर माझा आवाज हा जनतेपर्यंत पोहोचवणारी आपल्या भारतातला मूळ पाया म्हणजे मीडिया आहे. आणि म्हणून ज्या ज्या अधिकाऱ्यावरती या ठिकाणी दडपशाही येत असेल तर अशा अधिकाऱ्यांनी मीडियाचा सपोर्ट घेऊन मीडियासमोर बोलायला पाहिजे, कारण हा लोकशाहीचा आपला अधिकार आहे.
चला, जनते जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलला प्रतिक्रिया दिल्याबद्दल धन्यवाद. आताच आपण अ, उपोषणकर्त्यांची या ठिकाणी प्रतिक्रिया घेतलेली आहे आणि त्यांनी प्रतिक्रिया सविस्तर आपल्याला दिलेली आहे. परंतु त्यांचं असं म्हणणं आहे का दारूबंदी अधिकारी आपल्या भोकरदनात आहे, पण त्या भोकरदनचं ऑफिसच सापडत नाही, असं आमचं पण म्हणणं आहे. जो कोणी अधिकारी हे दारूबंदी अधिकाऱ्याचं जो कोणी ऑफिस सापडून देईन त्याला योग्य बक्षीस या म- पॅन्डलमधून दिला जाईल, ही या ठिकाणाहून जाहीर आव्हान आहे. जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनल, मुख्य संपादक प्रकाश रोडकर.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.